आमदार nitesh rane हे जसे राजकारणी म्हणून ओळखले जातात, तसेच ते एक व्यंगचित्रकार म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. मुंबईत गेला आठवडाभर लांबलेल्या बेस्टच्या संपावरून त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना चिमटे काढले असून हे व्यंगचित्र राज्यात चर्चेचा विषय ठरत आहे.
मुंबईतील best कामगारांच्या संपाचा आज सातवा दिवस असूनही अद्याप यावर तोडगा निघाला नाही. त्यावरून आमदार नितेश राणेंनी सोमवारी ट्विटरवरून प्रसारित केलेल्या व्यंगचित्रातून उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच शिवसेनेला लक्ष्य केलं आहे. ज्याप्रमाणे मुंबईतील गिरण्या, खंबाटा यांच्या जागा खाल्ल्या त्याचप्रमाणे best खाऊन दाखवतो, असं उद्धव ठाकरे म्हणत असल्याचा टोलाही राणेंनी लगावला आहे. या व्यंगचित्रात एका बाजूला आदित्य ठाकरे दिसत असून दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे दिसत आहेत, तर दोघांमध्ये बेस्टचा कामगार दिसून येतो. या कामगाराच्या हातात बस दाखविण्यात आली असून उद्धव ठाकरेंपासून ही बस वाचविण्यात येत आहे. कारण उद्धव ठाकरेंनी गिरणी कामगारांच्या जागा हडप केल्या. खंबाटा एव्हिएशन या विमान वाहतूक कंपनीतील कामगारांनाही देशोधडीला लावले. आता best कामगारांनाही देशोधडीला लावून बेस्टच्या जागा हडप करण्याचा डाव असल्याची टीका नितेश राणेंनी केली आहे. दरम्यान best कर्मचाऱ्यांचा संप न मिटल्यानं मुंबईकरांचे हाल सुरूच आहेत. आज मुंबई उच्च न्यायालयात संपासंबंधीच्या याचिकेवर सुनावणी असल्यानं यावेळी कोणता निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Kunal Manjrekar, Kokan now, Sindhudurg.